नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आम, आपल्यापैकी अनेकांच्या रोजच्या जगण्याचा भाग आहे. सहकारी गृहरचना संस्थांचं व्यवस्थापन. आता हे नाव ऐकल्यावर कदाचित वाटेल की नियम, कायदे, बैठका, थोडं कोरडं प्रकरण आहे. पण थांबा, हा विषय फक्त इमारती आणि नियमांपुरता नाहीये खरं तर. आपण शहरांमध्ये कसे एकत्र राहतो, शेजाऱ्यांशी आपले संबंध कसे असतात, या सगळ्या अनुभवांशी जोडलेला आहे हा विषय. आपण आज Vidyavachaspati Vidyanand यांचं जे लिखाण आहे, सहकारी गृहरचना संस्था व्यवस्थापन, तत्वे आणि धोरणे, त्यातले जे विचार आहेत त्यावर सविस्तर बोलूया. आपलं उद्दिष्ट काय, तर एका चांगल्या म्हणजे गुण्यागोविंदाने चालणाऱ्या सोसायटीच्या व्यवस्थापनामागे नेमका काय विचार हवा हे समजून घेणं. सुरुवातच एका मोठ्या कल्पनेने करूया. लेखकाने म्हणली आहे ती. ते म्हणतात की सहकारी गृहरचना संस्था म्हणजे फक्त काही घरांचा समूह नाही, तर ते आहे एक सामाजिक कुटुंब. मला ही कल्पना खूपच इंटरेस्टिंग वाटली. काय अर्थ आहे याचा नेमका आणि हे इतकं महत्वाचं का वाटतं?
हो, ही सामाजिक कुटुंब संकल्पना खरंच खूप महत्वाची आहे, विशेषतः आजच्या काळात, नाही का? शहरांमधली गर्दी वाढती आहे, लोक आपापल्या कामात इतके व्यस्त आहेत की अम, शेजारी कोण राहतं हेही कित्येकदा माहीत नसतं. अशा वेळी आपण ज्या सोसायटीत राहतो तिला फक्त एक इमारत न मानता एक कुटुंब मानलं तर तर मग तिथल्या लोकांकडे बघण्याचा, त्यांच्या समस्या, सुखदुःख यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. आपण मग फक्त भाडेकरू किंवा मालक नसतो, तर एका मोठ्या समूहाचे सदस्य असतो. आणि कोणत्याही कुटुंबाप्रमाणेच हे कुटुंब तेव्हाच एकत्र आणि आनंदी राहू शकतं जेव्हा त्याची काळजी घेणारी, सगळ्यांना समजून घेणारी एक चांगली व्यवस्था असते. इथेच येतं मॅनेजमेंटचं म्हणजे व्यवस्थापनाचं महत्त्व.
बरोबर. म्हणजे ही नुसती शब्दांची खेळ नाहीये, ही एक प्रकारची मानसिक आणि सामाजिक बांधिलकी तयार करते. मग अशा सामाजिक कुटुंबाचं व्यवस्थापन कसं असावं? लेखक काही मूलभूत तत्वांवर भर देतात. पहिलं आणि कदाचित सगळ्यात जास्त चर्चेत येणारं तत्व म्हणजे पारदर्शकता. आपण नेहमी ऐकतो की कारभार पारदर्शक असावा, पण याचा नेमका अर्थ काय? म्हणजे फक्त हिशोब मांडणं म्हणजे पारदर्शकता झाली का?
हा चांगला प्रश्न आहे, कारण पारदर्शकता म्हणजे केवळ हिशोब किंवा जमा खर्च सगळ्यांसमोर ठेवणं इतकंच नाहीये, तर संस्थेचे निर्णय का घेतले जात आहेत, अ, कोणत्या बेसिसवर घेतले जात आहेत, पैसा नक्की कुठे जातोय, कसा वापरला जातोय, हे प्रत्येक सदस्याला अगदी सहजपणे समजलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यावर प्रश्न विचारायचा अधिकारही असला पाहिजे. म्हणजे समजा एखादं मोठं रिपेअरचं काम काढलं सोसायटीने, तर त्यासाठी चार पाच कॉन्ट्रॅक्टरकडून कोटेशन्स मागवली होती का, मग सगळ्यात कमी दराच्या किंवा उत्तम दर्जाच्या कॉन्ट्रॅक्टरला काम का दिलं, हे सगळं सदस्यांना माहीत हवं. म्हणजे फक्त आकडे नाही, तर आकड्यांमागची जी प्रक्रिया आहे ती स्पष्ट हवी.
अच्छा, म्हणजे माहिती लपवली जाऊ नये आणि ती समजण्यासारख्या स्वरूपात असावी.
पण व्यवहारात असं होतं का नेहमी? अनेकदा दिसतं की समिती सदस्य म्हणतात की आम्ही सगळं नोटीस बोर्डवर लावलं होतं, पण सदस्यांपर्यंत ते पोहोचतच नाही किंवा त्यांना समजत नाही ते.
अगदी. इथेच खरी मेख आहे. आणि म्हणूनच पारदर्शकतेचा संबंध थेट लोकशाही प्रक्रियेशी आहे, जे आपलं पुढचं महत्वाचं तत्व आहे. माहिती केवळ उपलब्ध असून चालत नाही, ती सदस्यांपर्यंत पोहोचायला हवी, त्यांना ती समजायला हवी. लोकशाही म्हणजे फक्त पाच वर्षांनी इलेक्शन घेणं नाही, तर जे महत्वाचे निर्णय आहेत त्यात सदस्यांचा सक्रिय सहभाग असणं, त्यांच्या मतांचा आदर करणं, त्यांना प्रश्न विचारायला किंवा मतभेद व्यक्त करायला संधी देणं ही खरी लोकशाही प्रक्रिया आहे. जेव्हा लोकांना वाटतं की आपलं ऐकलं जातंय आणि डिसिजन मेकिंगमध्ये आपला सहभाग आहे, तेव्हाच त्यांचा व्यवस्थेवर विश्वास वाढतो. पारदर्शकता नसेल तर लोकशाही फक्त नावापुरतीच उरते.
हम्म, हे ऐकून मला वाटतं की या दोन तत्वांचा थेट संबंध तिसऱ्या तत्वाशी आहे, जबाबदारी आणि उत्तरदायित्व म्हणजे अकाउंटेबिलिटी. जर निर्णय प्रक्रियेत सदस्य सहभागी असतील आणि सगळं काही पारदर्शक असेल, तर मग समिती सदस्यांची जबाबदारी अजूनच वाढते. त्यांना फक्त अधिकार मिळत नाहीत, तर ते सदस्यांना उत्तरदायी ठरतात, नाही का?
नक्कीच, अगदी बरोबर. समिती सदस्य हे निवडून आलेले प्रतिनिधी असतात. ते मालक नसतात सोसायटीचे. ते सदस्यांच्या वतीने संस्थेचा कारभार पाहतात. त्यामुळे संस्थेची मालमत्ता, निधी आणि एकूण कामकाज हे सदस्यांच्या हितासाठीच चालवलं जात आहे याची खात्री करणं ही त्यांची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. आणि उत्तरदायित्व म्हणजे काय, तर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचे परिणाम काय होतील याचा विचार करणं आणि जर काही चुकलं तर त्याची जबाबदारी स्वीकारायला तयार असणं. नुसतं आम्ही नियमाने वागलो असं म्हणून चालत नाही. त्या नियमांचा अर्थ सदस्यांच्या भल्यासाठी लावणं ते महत्वाचं आहे.
आणि नियमांचा विषय निघालाच आहे, तर चौथं महत्त्वाचं तत्व आहे कायद्याचं पालन. सहकारी संस्थांसाठी विशिष्ट कायदे आहेतच, जसं की महाराष्ट्र सहकारी गृहनिर्माण सोसायटी कायदा. याचं पालन करणं किती बंधनकारक आहे आणि त्याचे फायदे काय आहेत?
हे अत्यंत म्हणजे अत्यंत महत्वाचं आहे. कायदा हा सोसायटीचा कामकाजाचा आधारस्तंभ आहे असं म्हटलं तरी चालेल. ऑडिट वेळेवर करणं, निवडणुका नियमानुसार घेणं, वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजे एजीएम ती कायद्याने ठरवून दिलेल्या वेळेत आणि पद्धतीने घेणं हे सगळं बंधनकारक आहे. कायद्याचं पालन केल्याने काय होतं, तर व्यवस्थापनात एक प्रकारची शिस्त येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामुळे मनमानी कारभाराला आळा बसतो. कोणाला वाटेल तसं वागता येत नाही. जर काही वाद निर्माण झाला तर कायद्याच्या चौकटीत त्याचा निपटारा करता येतो.
कायदा सदस्यांच्या हक्कांचं रक्षण करतो आणि समितीला त्यांच्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देतो. कायद्याचं पालन नाही केलं तर संस्था अडचणीत येऊ शकते, अगदी कायदेशीर कारवाईलाही सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे छोट्यातल्या छोट्या नियमाकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालत नाही.
म्हणजे ही चार तत्व, पारदर्शकता, लोकशाही, जबाबदारी आणि कायद्याचं पालन, हे एका चांगल्या व्यवस्थापनाची चौकट तयार करतात असं म्हणायला हरकत नाही. आणि ती एकमेकांपासून वेगळी नाहीयेत, तर एकमेकांना पूरक आहेत असं दिसतंय.
बरोबर. तुम्ही विचार करा ना, जिथे पारदर्शकता नाही तिथे लोकशाही असून नसल्यासारखीच. जिथे जबाबदारीची जाणीव नाहीये तिथे कायद्याचं पालन सुद्धा फक्त उपचार म्हणून केलं जाईल, मनापासून नाही. त्यामुळे ही चारी तत्व एकत्रितपणे अंमलात आणणं गरजेचं आहे. त्यानेच एक विश्वासार्ह आणि कार्यक्षम व्यवस्थापन उभं राहतं.
पण लेखक इथेच थांबत नाहीत. ते म्हणतात की व्यवस्थापन म्हणजे केवळ नियम आणि पैशांचा हिशोब नाहीये, यातला मानवी भाग खूप महत्वाचा आहे. आपण परत त्या सामाजिक कुटुंब या कल्पनेकडे येतोय. नियम कितीही चांगले असले तरी माणसं एकत्र आली की मतभेद, वाद हे होणारच. इथे व्यवस्थापनाची भूमिका काय असावी?
ही गोष्ट खूप रंजक आहे आणि तितकीच महत्वाची सुद्धा. सोसायटीत वेगवेगळे स्वभाव, वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे, वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्र राहत असतात. त्यामुळे अगदी किरकोळ गोष्टींवरूनही मतभेद होऊ शकतात. पार्किंगवरून वाद, मुलांच्या खेळण्यावरून तक्रारी, आवाजावरून कुरबुरी, हे सगळं अगदी कॉमन आहे. एका चांगल्या व्यवस्थापन समितीची खरी कसोटी इथेच लागते. त्यांनी काय करायला हवं, तर न्यायाधीश किंवा पोलीस बनण्याऐवजी मध्यस्थाची भूमिका घ्यावी. दोन्ही बाजूंचं म्हणणं शांतपणे ऐकून घ्यावं, सामोपचाराने तोडगा काढण्याचा प्रयत्न करावा. वाद विकोपाला जाऊन न देणं हे त्यांचं खरं कौशल्य आहे.
म्हणजे समितीने पंचायत करण्याऐवजी समेट घडवण्यावर भर द्यावा असं म्हणताय तुम्ही.
अगदी, अगदी बरोबर. आणि त्याचबरोबर सदस्यांना एकत्र आणणारे उपक्रम राबवणंही तितकंच महत्वाचं आहे. म्हणजे सण उत्सव एकत्र साजरे करणं, सोसायटीमध्ये एखादा छोटा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवणं, मुलांसाठी काही स्पर्धा घेणं किंवा अगदी साधं एकत्र येऊन स्वच्छता मोहीम राबवणं. अशा गोष्टींमधून काय होतं, लोकांमध्ये संवाद वाढतो, ओळख वाढते, एक आपुलकी निर्माण होते. हेच ते सामाजिक कुटुंब प्रत्यक्ष अनुभवण्यासारखं आहे. जेव्हा लोक एकमेकांना ओळखतात तेव्हा किरकोळ वाद कमी होतात आणि झाले तरी ते लवकर मिटतात. त्यामुळे व्यवस्थापनाने केवळ तक्रारी सोडवण्यावर लक्ष न देता सकारात्मक वातावरण कसं निर्माण होईल यासाठी प्रयत्न करायला हवेत.
हम्म, म्हणजे नियमांची चौकट आणि नात्यांचा ओलावा या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. बॅलन्स साधायला हवा. आता थोडं वर्तमानाकडे वळूया.
काळ बदलतोय, गरजा बदलतायत. आत्ताच्या काळात सोसायटी व्यवस्थापनासमोर नवीन आव्हानं काय आहेत आणि संधी काय आहेत? लेखक डिजिटल व्यवहार आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन यावर भर देत आहेत.
अनेक सोसायट्या अकाउंटिंग सॉफ्टवेअर वापरतात. मेंटेनन्स बिलं ईमेलवर किंवा ॲपवर येतात. पेमेंट पण ऑनलाईन करता येतं. सोसायटीचे सगळे रेकॉर्ड्स, मिनिट्स ऑफ मीटिंग्स हे सगळं डिजिटल स्वरूपात साठवता येतं. याचा फायदा काय? तर व्यवहार अधिक वेगवान होतात, सोपे होतात आणि मुख्य म्हणजे अजून जास्त पारदर्शक होतात. कुणालाही कधीही माहिती सहज उपलब्ध होऊ शकते. कम्युनिकेशन फास्ट होतं. व्हॉट्सॲप ग्रुप किंवा मॅनेजमेंट ॲप्समुळे घोषणा, सूचना लगेच सर्वांपर्यंत पोहोचतात.
पण मग याचा एक दुसरा पैलू असा नाही का की सगळं डिजिटल झाल्यामुळे लोकांचा एकमेकांशी प्रत्यक्ष संपर्क कमी होतोय? तो जो सामाजिक कुटुंबाचा ओलावा आहे तो कमी होतोय का यामुळे?
हा एक नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. तंत्रज्ञान हे एक साधन आहे, बरोबर? ते मानवी संबंधांची जागा घेऊ शकत नाही. डिजिटल व्यवहार सोयीचे आहेत, त्यात शंका नाही. पण त्यामुळे समोरासमोर भेटून बोलण्याची गरज संपत नाही. त्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर करताना हा समतोल साधणं खूप महत्वाचं आहे. उदाहरणार्थ, ॲपवर सूचना टाकल्या तरी अधूनमधून प्रत्यक्ष सभा घेणं गरजेचं आहे किंवा गेट टुगेदर करणं. तंत्रज्ञानाचा वापर कार्यक्षमता वाढवण्यासाठी करावा, पण मानवी संवाद टाळण्यासाठी नाही.
बरोबर. आणि दुसरा मुद्दा आहे पर्यावरणपूरक उपक्रमांचा. आजकाल याबद्दल खूप बोललं जात आहे. सोसायटी स्तरावर हे किती महत्वाचं आहे आणि काय काय करता येऊ शकतं?
हे केवळ महत्वाचं नाही तर आता अनिवार्य झालंय असं म्हणायला हरकत नाही. सहकारी संस्था या समाजाचाच एक भाग आहेत. त्यामुळे पर्यावरणाची काळजी घेणं ही त्यांचीही जबाबदारी आहे. अगदी सोप्या गोष्टींपासून सुरुवात करता येते. ओला आणि सुका कचरा वेगळा करणं. शक्य असेल तर ओल्या कचऱ्यापासून खत बनवणं, कंपोस्टिंग. पाणी वाचवण्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग करणं. सौर ऊर्जेचा वापर करून विजेचा खर्च आणि कार्बन उत्सर्जन कमी करणं. सोसायटीच्या आवारात झाडं लावणं, त्यांची निगा राखणं. हे केवळ पर्यावरणासाठी चांगलं आहे असं नाही, तर अनेकदा यामुळे सोसायटीचा मेंटेनन्स खर्चही कमी होतो. जसं सौर ऊर्जेमुळे विजेचं बिल कमी येतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या मुलांना आणि पुढच्या पिढीला एक चांगला संदेश देतो. ही केवळ समितीची जबाबदारी नाहीये, तर प्रत्येक सदस्याची सामूहिक जबाबदारी आहे.
खरंय, सामूहिक जबाबदारी. आणि याचबरोबर येतो सुरक्षेचा प्रश्न. शहरांमध्ये सुरक्षितेची भावना कमी होत चालल्यासारखं वाटतं अनेकदा. सोसायटी व्यवस्थापन यात काय भूमिका बजावू शकतं?
सुरक्षा हा आजकाल खूप महत्वाचा म्हणजे कळीचा मुद्दा बनलाय. फक्त सीसीटीव्ही कॅमेरे लावून जबाबदारी संपत नाही. चांगले प्रशिक्षित सुरक्षा रक्षक नेमणं, त्यांच्या कामावर लक्ष ठेवणं, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची म्हणजे अभ्यागतांची योग्य नोंद ठेवणं, शक्य असल्यास इंटरकॉम किंवा ॲप आधारित गेट पास सिस्टीम वापरणं, या गोष्टी आता महत्वाच्या झाल्यात.
त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आपत्कालीन परिस्थितीसाठी तयार असणं, इमर्जन्सी प्रिपेअर्डनेस. म्हणजे समजा आग लागली तर काय करावं, फायर एक्स्टिंग्विशर कुठे आहेत, ते कसे वापरायचे याची माहिती सदस्यांना देणं, वर्षातून एकदा मॉक ड्रिल करणं. सुरक्षा ही फक्त गेटवरच्या रक्षकाची जबाबदारी नाही, तर ती एक सामूहिक सजगता आहे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
म्हणजे तंत्रज्ञान, पर्यावरण आणि सुरक्षा या ज्या आधुनिक गरजा आहेत त्या व्यवस्थापनाला अधिक व्यापक आणि थोडं गुंतागुंतीचं बनवत आहेत. त्यांना केवळ अंतर्गत बाबींपुरतं मर्यादित न राहता बाहेरच्या जगात जे बदल होत आहेत त्याच्याशी जुळवून घ्यावं लागतंय.
अगदी बरोबर. आणि इथेच पुन्हा तो प्रश्न येतो की नाही, तंत्रज्ञान आणि कार्यक्षमतेचा पाठपुरावा करताना सोसायटीतील लोकांमध्ये जी आपुलकीची, जी सामुदायिक भावना आहे ती कशी टिकवून ठेवायची? कारण शेवटी सोसायटी यशस्वी तेव्हाच होते जेव्हा तिथले लोक केवळ नियमांनी नाही, तर एका अदृश्य धाग्याने एकमेकांशी जोडलेले असतात.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांचा गाभा काय आहे? मला वाटतं ते हेच सांगू पाहत आहेत की सहकारी गृहरचना संस्था ही केवळ विटा सिमेंटची इमारत नाहीये, तर ती सामाजिक ऐक्य, पारदर्शकता, लोकशाही मूल्य आणि परस्पर विश्वास या पायांवर उभी असलेली एक जिवंत व्यवस्था आहे. एक प्रकारचं मंदिरच आहे ते.
अगदी समर्पकपणे मांडलं तुम्ही. यशस्वी व्यवस्थापन म्हणजे केवळ नियम आणि कायद्यांची अंमलबजावणी नाहीये, तर सदस्यांच्या कल्याणाचा, त्यांच्यातील सुसंवादाचा आणि एकोप्याचा विचार करणं हे आहे. जेव्हा व्यवस्थापन समिती ही तत्वनिष्ठ असते, सक्रिय असते, पारदर्शक आणि जबाबदार असते, तेव्हा सदस्यांना केवळ एक सुरक्षित घर मिळत नाही, तर त्यांना एक आनंदी आणि सलोख्याचं सामाजिक जीवनही मिळतं. व्यवस्थापन हे केवळ प्रॉब्लेम सॉल्व्हिंग नसावं, तर ते भविष्यवेधी असावं, लोकांना एकत्र आणणारं आणि त्यांना सक्षम करणारं असावं.
थोडक्यात आजच्या आपल्या या चर्चेतून हे स्पष्ट होतोय की एका सहकारी गृहरचना संस्थेचं यशस्वी व्यवस्थापन म्हणजे काय, तर नियमांचं काटेकोर पालन म्हणजे कायदे, तत्व वगैरे आणि मानवी संबंधांची काळजीपूर्वक जपणूक म्हणजे ऐक्य, विश्वास, संवाद यांचं योग्य संतुलन. हे बॅलन्स साधता आलं तरच ते सामाजिक कुटुंब खऱ्या अर्थाने सुखी आणि समाधानी राहू शकतं.
आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने करायला हवा असं मला वाटतं. आपण व्यवस्थापन समितीच्या जबाबदाऱ्यांबद्दल बोललो, पण हे सामाजिक कुटुंब यशस्वी करण्यासाठी फक्त समितीच पुरेशी आहे का? की प्रत्येक सदस्याची, म्हणजे अगदी प्रत्येक रहिवाशाची वैयक्तिक भूमिका, त्याचा सहभाग, त्याची जबाबदारी, मग ती कचरा वर्गीकरणाची असो, मेंटेनन्स वेळेवर भरण्याची असो किंवा सोसायटीच्या एखाद्या कार्यक्रमात सहभागी होण्याची असो, ती किती महत्वाची आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे प्रत्येकाला स्वतःच्या कामातून वेळ काढणं कठीण झालंय, तिथे हे सामाजिक ऐक्य टिकवून ठेवणं आणि वाढवणं हे भविष्यातलं सगळ्यात मोठं आव्हान असेल का?
आणि त्यावर मात करण्यासाठी आपल्याला, म्हणजे प्रत्येक सदस्याला काय करावं लागेल, हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे नक्कीच.